Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत प्रमुख उमेदवारांनी सुमारे 7 कोटींचा खर्च निवडणूक आयोगाला दाखवला. अर्थात कागदावरील खर्च आणि प्रत्यक्षात केलेला खर्च यात मोठी तफावत आहेच. मात्र कागदावरच्या व्हाईट खर्चातही कोणी कोणी किती खर्च केले यावर एक नजर टाकायला हवी. विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील प्रमुख उमेदवारांनी केलेला अंतिम खर्च सादर केलाय. अहमदनगर शहर मतदारसंघाचे आमदार संग्राम जगताप यांनी सर्वाधिक 29,73,268 रुपये प्रचारासाठी खर्च केला. त्या खालोखाल श्रीरामपूरचे काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांनी 28,93,448 रुपये, तर अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी 28,74,488 रुपये प्रचारावर खर्च केल्याची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील 12 मतदारसंघात एकूण 151 उमेदवारांनी विधानसभा निवडणूक लढवली आहे. निवडणूक प्रचारासाठी प्रत्येक उमेदवाराला 40 लाख रुपयांपर्यंत खर्च करण्यास भारत निवडणूक आयोगानं मुभा दिली होती. यामध्ये स्टार प्रचारकांची सभा, उमेदवारांची तसेच इतर नेत्यांची सभा, रॅली, रॅलीसाठी आवश्यक वाहने, भोजन, नाश्ता तसेच उमेदवारांच्या प्रचारार्थ ठिकठिकाणी लागलेले फलक तसेच जाहिराती आदींचा दररोजचा खर्च उमेदवारांना निवडणूक विभागाला सादर करणं बंधनकारक होतं. सर्वात कमी 10,76,000 रुपयांचा खर्च शिर्डीचे अपक्ष उमेदवार डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी केला. या मतदारसंघातील विजयी उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांनी 28,27,080 रुपये, तर काँग्रेसचे उमेदवार प्रभावती घोगरे यांनी 18,80,772 रुपये खर्च केला. अकोले मतदारसंघातील पराभूत उमेदवार अमित भांगरे यांनी 25,74,000 रुपये, वैभव पिचड यांनी 24,69,000, तर डॉक्टर किरण लहामटे 28,74,488 रुपये. कोपरगाव मतदारसंघातील पराभूत उमेदवार संदीप वरपे यांनी 19,22,000, तर आशुतोष काळे 24,01,235. श्रीरामपूरचे पराभूत उमेदवार लहू कानडे यांनी 27,97,000, भाऊसाहेब कांबळे यांनी 15,42,000, तर हेमंत ओगले 28,93,448. नेवाशाचे शंकरराव गडाख यांनी 18,60,000, बाळासाहेब मुरकुटे यांनी 17,71,000, तर विठ्ठलराव लंघे यांनी 24,34,554 रुपये निवडणुकीत खर्च केला. राम शिंदे यांचा 22,22,000 खर्च, तर रोहित पवार 24,12,024 रुपये. श्रीगोंद्याचे राहुल जगताप यांचा 15,80,000, अनुराधा नागवडे यांचा 16,69,000, तर विक्रमसिंह पाचपुते यांचा 14,17,647 रुपये खर्च झाला. पारनेरचे उमेदवार राणी लंके यांचा 12,08,000, तर विजय आवटे यांचा 15,69,000 रुपये, तर काशीनाथ दाते 22,77,599 रुपये निवडणूक प्रचारावर खर्च झालाय. अमोल खताळ यांचा 23,57,460, मोनिका राजळींचा 20,04,151, शिवाजीराव कर्डिले यांचा 26,59,767 इतका खर्च झालाय.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.